नमस्कार, मी साक्षी पांचा न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्या पाहूयात. जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळेंनी केली पीक नुकसानीची पाहणी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तत्काळ मदत करा, जरांगे पाटील यांचं विधान. आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींना भाडे तत्वावर देण्याचा प्रस्ताव घटनाविरोधात प्राध्यापक वसंत पुरके यांचं विधान. आणि बीडच्या शिरूर कासार तालुक्यात पंकजा मुंडेंकडून नुकसानीची पाहणी. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी जालना, अंबड आणि बदनापूर तालुक्यात पीक नुकसानीची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांना धीर दिलाय. तर जिल्ह्यात मागील आठवड्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी खासदार काळे यांनी नुकसान पाहणी दौरा केलाय. यावेळी त्यांनी गुडघाभर पाणी साचलेल्या शेतात जाणून पाहणी करत परिस्थिती जाणून घेतली आहे.
परवा 2 दिवस ढगफुटी झाली, मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि सगळं शिवार पाण्याखाली गेलं. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल झालाय. कोणी सोनं नाणं मोडलं, कोणी कर्ज काढलं, कोणी घरातले होते नव्हते ते सगळे पैसे खतं बियाणं औषधाला टाकले, माल उगून आला आणि आता हातचा घास तोंडचा घास पळाला. कसा तर ही ढगफुटी झाली आणि सगळ्या सोयाबीनची माती झाली. कपाशीची किंवा आपल्या मक्काची किंबहुना ऊस आणि केळी, डाळिंब, सगळ्या प्रकारचे मोसंबी या सगळ्या प्रकारच्या फळबागा सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे.
अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा, मदत देण्यास दिरंगाई करू नका, असं जरांगे पाटील म्हणालेत. जरांगे यांनी धाराशिवच्या भूमपरंडा तालुक्यात चिंचपूर ढगे तसेच बेलगाव परिसरातील अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेल्या भागांना भेट दिली आहे. या दौऱ्यात त्यांनी शेतकऱ्यांना धीर दिलाय.
जनावर वाहून गेले, शेतीचं प्रचंड नुकसान आहे, घर अगदी उघड्यावर पडलेत. सरकारकडे काय मागणी कराल?
ही परिस्थिती ना लईच विदारक झाली आता. अगदी ऐकायलाही अंग थरथर कापतंय, सांगायला बी काळीज कापल्यासारखं होतंय. असं कधी घडलं नाही मराठवाड्याच्या आसपासच्या जिल्ह्यात असं कधी घडलं नाही. शेतकऱ्यांचं सगळं गेलं आहे. हे सरकारनं विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. बघा, त्याचं घरातलं धान्य गेलं, त्याच्या घरातले सगळे कपडे गेले, त्याने आणलेलं खत गेलं, जनावरांसाठी आणलेलं खाद्य ते पण गेलं, त्यांच्याकडं कडब्याच्या ज्वारीच्या काही भुसं होते, भूस हे सगळं वाहून गेलं. जमिनी 2-2 फुटापेक्षा जास्त सगळ्या खंबाळून गेल्या.
काहींचे पिकं आता काढणीला आले होते, सोयाबीनपासून कापसापर्यंतचे फळबागा ह्या सगळ्या गेल्या. असं म्हणू नका गाड्या सरकार आता की पहिल्या टप्प्यात मदत करतो आणि दुसऱ्या टप्प्यात करतो आणि तिसऱ्या टप्प्यात करतो. आमचं असं म्हणणं आहे हे बघितल्याच्या नंतर, आणि तुम्ही सरकार म्हणून सुद्धा बांधावर येतात आता सगळ्यांचे, थोडं शेतकऱ्यांचा आक्रोश आणि भावना सत्य समजून घ्या. सगळंच अधिकाऱ्याच्या म्हणण्यानं करू नका. अधिकाऱ्यांना सांगावं आणि तुम्ही करावं. एखाद्या शेतकऱ्याचं लाख रुपये नुकसान झालंय, कुठल्या तरी अधिकाऱ्याने सांगितलं, पंचनामा केला म्हणून तुम्ही त्याला 7-8 हजार रुपये देणार, ती वेळ आता नाही. आता वेळ कोणची आहे? राज्यातलं एखादे कामं बंद ठेवलं तरी चालेल, पण शेतकऱ्यांना आधार देऊन त्याला उभा करणं खूप गरजेचं आहे.
बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील पूरग्रस्त भागाचा दौरा करून मंत्री पंकजा मुंडे यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्यात. तालुक्यातील अनेक गावं पुरामुळे जलमय झाली असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या संकटाच्या काळात सरकार त्यांच्यासोबत खंबीरपणे उभं आहे, कोणालाही मदतीपासून वंचित ठेवलं जाणार नाही असं आश्वासन त्यांनी यावेळी शेतकऱ्यांना दिलंय. धाराशिवच्या परंडा तालुक्यातील देवगाव येथे पूरग्रस्त भागाची पाहणी करताना अजित पवारांनी पुन्हा एकदा त्यांची जीभ घसरली आहे. अरे बाळा, सकाळी 6 पासून काम करतोय, जो काम करतोय त्याची मारता का, अशा शब्दात अजित पवारांनी उपस्थित तरुणाला खडसावलंय. तर या तरुणाने कर्जमाफीचा विषय काढला असता हा संपूर्ण प्रकार घडलाय.
करतोय ह्याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोटे खेळायला आलोय. त्याला एवढं राव सकाळी 6ला सुरू केलं बाळा मी करमळ्याला. म्हणजे जे काम करत ना त्याचीच मारा. मग काय बघा ना, आता एवढं जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज 45,000 कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, 20,000 कोटी रुपये भरतोय.
महाराष्ट्र राज्यात कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांच्या मदतीकरिता नेत्यांनी दुष्काळग्रस्त भागात पाठवलेल्या वस्तूंवर आपला फोटो वापरल्याचा आक्षेप घेत संजय राऊत यांनी टीका केली होती. याचा मंत्री भरत गोगावले यांनी समाचार घेतलाय. आम्ही अशा गोष्टींना भीक घालत नाही, आम्ही करत असलेल्या प्रत्येक चांगल्या कामामागे विरोधक पॉइंट आउट शोधतात, तर या नेत्यांच्या नेतृत्वाखाली मदत करतोय त्याचा फोटो लावला तर त्यात चुकीचं काय, असं म्हणत त्यांनी राऊत यांना प्रतिउत्तर दिलंय.
ज्याला काय करायचं नाही त्याला बोलायचं आहे. आम्ही करतो पण आणि बोलतो पण. त्याच्यामुळे ज्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला आम्ही मदत करतोय त्या नेत्यांचा फोटो एखादा लावला तर चुकीचं काय होतंय? तुम्ही तुमच्या नेत्यांचा फोटो लावा आणि वाटा ना, हिंमत आहे का? दाखवा हिंमत बरी की बाबा हे किट आम्ही आमच्या नेत्यांच्या आदेशानुसार वाटतोय, त्यात जर आम्ही काय बोललो तर आम्हाला विचारा. परंतु जे आम्ही चांगलं काम करायला जातोय तिथं हे पॉईंट शोधत असतात.
चुका शोधत असतात, वा रे वा, पण ह्या चुकांना आणि याला आम्ही काय भीक घालत नाही.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यात धोकादायक रसायनं माळरानावर सोडणारा टँकर स्थानिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलाय. या कारवाईनंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. गुळुंचे आणि कर्नलवाडी परिसरात काल रात्री 8 वाजता एक टँकर उभा करून त्यातून ॲसिड सदृश घातक रसायन सोडले जात असल्याचं ग्रामस्थांच्या निदर्शनास आलं. तर ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही महिन्यांपासून पुरंदर तालुक्यातील मोकळ्या माळरानावर, घाट रस्त्यांवर आणि गटारांमध्ये रात्रीच्या वेळी घातक रसायनं टाकली जातात. यामुळे झाडं, पिकं आणि जनावरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
आज या ठिकाणी आम्ही निरा पोलीस स्टेशनला हा जो केमिकलचा, घातक केमिकलचा जो काही टँकर आहे या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी त्याला पकडून या ठिकाणी निरा पोलीस स्टेशन आणलाय. वास्तविक सांगायचं झालं तर मागील 3 वर्षापासून जवळजवळ 200 ते 300 टँकर त्या ठिकाणी आमच्या भागात फॉरेस्ट आहे, तिथं बारामतीचं फॉरेस्ट आहे, पुरंदरचं फॉरेस्ट आहे. आज महाराणात 10-10 किलोमीटरवरून लोकांनी लिफ्ट इरिगेशन करून त्या ठिकाणी जमिनी डेव्हलप केल्या आहेत. आज आपण इतर ठिकाणी बघतो की एखादं हरणाची शिकार झाली तर आपण सलमान खानचं बघतो की त्याला किती त्रास होतो. मग या ठिकाणी कितीतरी हरणं मेली, कितीतरी आमच्या मेंढपाळांची त्या ठिकाणी बकरी मेली, त्या गायी घाबरत्यात. आज पूर्ण शेतीत काळं, म्हणजे त्या विहिरीत जर बघायला गेला तर काळं पाणी तुम्हाला दिसेल. तेथील जवळजवळ 200 ते 300 हेक्टर जमीन हळूहळू पाण्याचा pH त्या ठिकाणी वाढायला लागलाय. असले घातक केमिकल जर पॉलिटिकल प्रेशर आणून जर या ठिकाणी शेतकऱ्यांना दाबण्यात येते की तक्रार घेतली जात नाही लवकर, त्या ठिकाणी योग्य कारवाई व्हावी. आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांनी वन विभागाच्या पोर्टलला देखील तक्रार केलेली आहे आणि वन विभागाचे अधिकारी येत आहेत. आमची वन विभागाला एवढी विनंती की त्या ठिकाणी कठोर कारवाई व्हावी, यांच्यावर अगदी वन जीवांची हत्या केल्याचे गुन्हे दाखल व्हावेत, कारण या ठिकाणी हरणांचा देखील बळी जातोय.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात.
गोंदियाची महाराणी अशी ओळख असलेल्या श्री सार्वजनिक दुर्गा उत्सव समिती इंगळे चौक या ठिकाणी विराजित करण्यात येत असलेल्या दुर्गा देवीला गोंदियातील संजय आपटे या भाविकाने 3.5 फूट लांब असलेला सुवर्णहार भेट दिलाय. याआधी देखील देश विदेशातील भाविकांनी देवीला कोट्यवधी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने भेट दिलेत. गेल्या 57 वर्षापासून इंगळे चौकात दुर्गा उत्सव साजरा करण्यात येत असून ही देवी भाविकांच्या मनोकामना पूर्ण करत असल्याने नवसाला पावणारी देवी अशी या दुर्गा मातेची ओळख झाली आहे.
माता सिविल लाइन की माता रानी गोंदिया की जो महारानी है, ये मेरे हिसाब से मनोकामना पूर्ण करने वाली देवी है। मेरी जब जब मैंने इनके सामने अपनी गुहार लगाई है, उन्होंने मेरी हर मनोकामना पूर्ण की है। इस वजह से मेरी यहाँ काफ़ी श्रद्धा है और मैं निरंतर यहाँ से जो भी मुझे लाभ हुआ, इसका परितोषिक जो भी मैं माता रानी के चरण अर्पण करता हूँ।
पिछले कितने सालों से आप यहाँ पे दर्शन के लिए आते हैं?
मैं 15 सालों से यहाँ दर्शन पे आ रहा हूँ और मेरी वो हर साल प्रगति पे प्रगति।
जालन्यात बंद करण्यात आलेल्या पाणंद रस्ता मोकळा करण्यासाठी गेलेल्या तहसीलदार मंडळाधिकारी यांच्या उपस्थितीत महिला सरपंचाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. दोन गटात झालेल्या या मारहाणी प्रकरणी महिला सरपंचाच्या फिर्यादीवरून 16 जणांवर भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेत. तर जालन्यातील चोरहाळा गावात ही संपूर्ण घटना घडली आहे. पोलीस अधिक तपास करतायत. महाराष्ट्र सरकारकडून आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींना भाडेतत्वावर देण्यासाठी स्वतंत्र कायदा करण्याचा प्रस्ताव पुढे आणला जातोय. त्यामुळे आदिवासी समाजात तीव्र संताप आहे. हा प्रस्ताव घटनाविरोधी आणि आदिवासींच्या हक्कांवर थेट आघात करणारा ठरवत असून आदिवासी काँग्रेसने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन हा कायदा आणू नये अशी मागणी आदिवासी काँग्रेस अध्यक्ष वसंत पुरके यांनी केली आहे. तर यवतमाळात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
प्रेस घेऊन सांगितलं की याच्यानंतर आदिवासींच्या जमिनी या अनेक लोकांना, उद्योजकांना, इंडस्ट्रियलिस्टला भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेणार, अर्थात गैर आदिवासींना, जे कोणी असतील ते गैर आदिवासींना भाडेतत्वाने देण्याचा निर्णय घेण्याची त्यांनी मानसिकता, त्यांनी मनीषा व्यक्त केली आणि तसंच एक अमेंडमेंट बिल आणून ते सभागृहामध्ये मंजूर करणार आहे, पास करणार आहे. हे राज्यच मुळात कायद्याचं आहे आणि लोककल्याणकारी भूमिका घेणारे हे राज्य आहे. कल्याणकारी स्टेट आपण फेडरल म्हणजे सोशल वेलफेअर स्टेट म्हणून आपण स्वीकारलेलं आहे. कल्याणाच्या डेव्हलपमेंटच्या संदर्भात आदिवासी कधीही अडथळा निर्माण करत नाही, त्याची ती ताकद पण नाही. पण आदिवासींची किमान अपेक्षा ही आहे की त्यांच्या मार्गामध्ये निर्माण होणारे अडथळे तरी किमान कमी असले पाहिजे.
त्याच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी ह्या देखील कमी असल्या पाहिजे, किंबहुना निर्माण झालेल्या अडचणी ह्या सरकारने पुढाकार घेऊन सोडवल्या पाहिजे, दूर केल्या पाहिजे, त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले पाहिजे, ही आदिवासींची अपेक्षा आहे.
नागपुरात विश्व हिंदू परिषदेने मुस्लिमांना गरबा उत्सवात प्रवेश देऊ नये तसेच वराह देवतेच्या पूजानंतरच प्रवेश द्यावा अशी मागणी केली होती. तर या घोषणेनंतर नागपुरातील काही मंडळींनी गरबा खेळायला येणाऱ्यांना आता प्रवेशद्वारावरच आधार कार्ड दाखवणं बंधनकारक केलंय. तर कपाळावर टिळक करूनच प्रवेश दिला जातोय त्यांना. तर या उपाययोजनेमुळे उत्सवात अराजकता होणार नाही आणि धार्मिक वातावरण सुरक्षित राहील असं आयोजक मंडळाचं म्हणणं आहे. नागपूरच्या अशोक चौकात बांधकामाधीन कमल चौक दिघोरी उड्डाणपूल थेट एका खासगी घराच्या बाल्कनीतून जात असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालाय. वाढत्या वादानंतर NHAIने ट्विट करून ही चूक मान्य केली असून महापालिकेशी पत्रव्यवहार सुरू असल्याचं सांगितलंय. या दरम्यान महापालिकेने संपूर्ण आराखडा आणि मंजुरी कागदपत्र सादर करण्याचे आदेश दिलेत. तर या घडामोडींमध्ये घर मालकाने प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर मार्फत घराचा पुढील भाग तोडण्यास सुरुवात केली आहे. या धक्कादायक घटनेमुळे नागपूरकरांमध्ये तीव्र चर्चा रंगली आहे.
हे आम्हाला प्रायव्हेट यांनी काकांनी सांगितलं होतं आम्हाला तोडायला 200 ते 300 स्क्वेअर फीटचं तेवढं आम्ही समोरचा जो पोझिशन आहे तो भाग आम्ही तोडून आलो. ते वरून तर खालपर्यंत जे लेवलमध्ये आहे त्या लेवलमध्ये आम्ही तोडून आलो. बाकी NMC वगैरे कोणी सांगितलं नव्हतं, यांच्या घर मालकाचा आदेश होता, त्याच्यामुळे आम्ही तोडून आलो. बाकी
किती स्क्वेअर फूट तोडण्यात येणार आहे?
हा 200 ते 300 स्क्वेअर फीटच्या आत दरम्यानमध्ये एरिया आहे, तेवढा भाग तोडण्यात येऊन आला.
आणि महानगरपालिकेकडनं यांना काही नोटीस आली आहे?
नाही, नोटीस वगैरे आली तर नाही, त्यांनी काही सांगितले नाही आपल्याला काही नोटीस आली नाही म्हणून वगैरे, त्याच्या काही आपल्याला ते बोलले नाही त्याच्याबद्दल.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.